Ahmednagar शहरातील काटवण खंडोबा रोड, गाझीनगर येथील sai कॉलनीत काही नागरिकांनी मैला मिश्रित घाण सांडपाणी थेट उघड्यावर सोडल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. तरी तातडीने सांडपाण्याची पाईपलाईन बंद करावी आणि साचलेल्या पाण्याचा उपसा करून या परिसरात ड्रेनेज लाईनची व्यवस्था करावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली. प्रभाग पंधरा मधील काटवण खंडोबा रोड, गाझीनगर भागात नव्यानं झालेल्या sai कॉलनीत ड्रेनेज लाईनची व्यवस्था नसल्यानं काही कुटुंबियांनी मागील एक ते दीड वर्षापासून मैला मिश्रित घाण सांडपाणी थेट उघड्यावर सोडून दिल्याने परिसरातील नागरिकांचं आरोग्य आता धोक्यात आलंय. कॉलनीतील अमेनिटी जागेत मोठी चर खोदून आणि पाईप टाकून हे घाण पाणी सोडण्यात आलंय. तर मागील दीड वर्षापासून या परिसरात मोठे पाण्याचे डबके साचून घाण पाण्यामुळे दुर्गंधी आणि डासांचं प्रमाण वाढल्याने डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया आदी संसर्गजन्य आजारांना नागरिकांना सामोरं जावं लागतंय. संपूर्ण परिसरात आता साथीचे आजार पसरायला सुरुवात झाल्याचं नागरिकांनी यावेळी निदर्शनास आणून दिलं. तर येथील या घाण पाण्यामुळे परिसरात दुर्गंधी, अस्वच्छता पसरली आहे. तरी मनपा प्रशासनाने त्वरित या भागाची पाहणी करून अनधिकृतपणे उघड्यावर सोडण्यात आलेल्या सांडपाण्याचे पाईप बंद करावे. पाण्याचा उपसा करून नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने तात्काळ या ठिकाणी उपाययोजना कराव्या. सांडपाण्याचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी या भागात ड्रेनेज लाईन टाकावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.